नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला अक्षय तृतीया विशेष संपूर्ण थाळी तयार करायची. थाळीमध्ये आपल्याला aamras puri, डाळ भात, मटकी वाटाण्याची पातळ भाजी, सोबतच आळूच्या मस्त अशा कुरकुरीत वड्या सुद्धा तयार करायच्या. तर संपूर्ण थाळी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच तुम्हाला बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला अक्षय तृतीय विशेष संपूर्ण थाळी तयार करायची. तर मी आधी थोडीशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी डाळ भाताचा कुकर लावून घेतलाय आणि puri करता पीठ सुद्धा मळून घेतलेलं आहे. तर आता आपण आळूच्या वड्या करूया. तर मी साहित्य काय काय घेतलंय ते सांगते. इथे मी दहा आळूची पानं देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत. एक वाटी भरून बेसनचं पीठ घेतलंय. चार मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या कमी तिखट मिरच्या मी इथे घेतल्यात. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घेतलंय. इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे दोन चमचे. इथे एक चमचाभर तांदळाचं पीठ घेतलंय. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, थोडासा गूळ घेतलाय चमचाभर, चवीनुसार मीठ आणि बेडगी मिरची पावडर एक चमचा घेतलेली. तर आधी आपण मसाला तयार करूया. बघा, इथे मी दोन चमचे कोकम आगळ घेतलेला आहे. कोकम आगळ तयार करण्यासाठी तीन चार कोकमाचे तुकडे पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं भिजत घातले आणि नंतर हाताने कुस्करून पाणी गाळून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जागी चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता. चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ आळूच्या वडीमध्ये घातल्यानंतर आळूच्या वड्या खाल्ल्यावर घशामध्ये खवखवत पण नाहीत आणि आळूची वडी चवीला सुद्धा अगदी मस्त लागते. तर मी आज इकडे कोकम आगळ घेतलेला आहे. इथे मी एक चमचा गूळ घेतलाय, तो आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि बाजूला ठेवूया थोडा वेळ भिजण्याकरता. छान म्हणजे गूळ आपला मिक्स होईल. आता आपण मसाला वाटून घेऊया. मसाला वाटण्याकरता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिरची, लसूण आणि आलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
ओवा आणि जिरं त्याच्यातच घालूया. आता आपल्याला बिना पाणी घालता हे सगळं वाटण बारीक असं वाटून घ्यायचंय. आता आपण आळूवडीसाठी पीठ तयार करूया. मी इथे बेसनचं पीठ एक वाटी घेतलंय, ते भांड्यामध्ये घेऊया. आळूवडी छान कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलंय, ते पण घालूया. आता आपण तीळ घालूया, गरम मसाला आणि हळद पण घालूया, बेडगी मिरची पावडर घालूया. तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा तुमचं आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालूया. एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. आणि कोकम आगळ आणि आपण गूळ इथे विरघळण्यासाठी एकत्र करून ठेवलेला आहे, ते पण घालूया. आता आपण वाटून घेतलेला मसाला घालूया. आता मिक्सरचं भांडं थोडंसं पाणी घालून धुवून आपण ते पण पाणी घालूया. हाताने चांगलं मिसळून घेऊया. छान असं पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचंय. फारही घट्ट नाही आणि फारही सैल करायचं नाही. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. हे बघा, असं मी आळूच्या वडीसाठी पीठ भिजवून घेतलेलं आहे. फार सैल पण नाही आणि फार असं घट्ट पण केलेलं नाही. आता आपल्याला आळूच्या वड्या भरून घ्यायच्यात. तर मी आळूच्या पानांवरती बेलण्याने थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या जाड शिरा असतात त्या थोड्याशा खाली बसतात आणि आळूच्या वडीचे रोल करायला सोपं पडतं. तर आता आपण पीठ लावून घेऊया. मी ते एक पान घेतलेलं आहे आणि उलटं ठेवलेलं आहे. हे बघा, पानांच्या शिरांची बाजू वरती केलेली. हे बघा, आळूच्या पानाला सगळं पीठ मी असं पातळ लावून घेतलंय. पातळच लावायचं पानावरती पीठ, नाहीतर काय होतं, आळूची वडी खाल्ल्यानंतर पिठाचं प्रमाण जास्त लागतं. तर अगदी पातळ पीठ लावायचं, म्हणजे आळूची वडी खायला पण छान लागते. आता आपण दुसरं पान ह्या पानावरती ठेवूया. ह्या पद्धतीने ठेवायचं. आपण पहिल्या पानाचं टोक ह्या बाजूला केलेलं आहे, विरुद्ध दिशेला दुसऱ्या पानाचं टोक आपण केलेलं आहे. आता ह्या पानाला सुद्धा पीठ आपण छान असं पातळ पसरवून लावून घेऊया. आणखी एक पान आपण लावूया. हे बघा, आणि छान पातळ असं पीठ लावून घेऊया. हे बघा, इथे मध्यम आकाराची पानं मी घेतलेली, तर चार किंवा पाच वापरली तरी सुद्धा चालतात. छान मोठ्या मोठ्या वड्या होतात. आणि फार मोठी जर पानं असतील तर साधारण तीन पानं वापरली ना तरी सुद्धा चालतात. आता इथे पाच पानांना मी पीठ लावून घेतलेलं आहे. आपण साईडने थोडंसं दुमडून घेऊया.
दोन्ही साईडनी असं थोडं थोडं दुमडून घ्यायचं आणि थोडंसं पीठ वरून पण लावायचं. आता आपण दुमडून घेऊया. हे बघा, वडीचा असा छान घट्ट रोल तयार करून घ्यायचा पूर्ण. हे बघा, हे बघा वडी छान दुमडून गोल करून असा रोल तयार केलेला आहे. आपण साईडनी पण थोडंसं पीठ लावूया. आता घट्ट रोल आपला हा वडीचा तयार झालेला आहे. चाळणीवरती ठेवूया आणि आणखी एक असाच आपण पाच पानांचा रोल करून घेऊया. बघा, आळूच्या पानांचे दोन रोल आपले इथे तयार झालेले आहेत करून. आता आपण हे रोल उकडण्यासाठी ठेवूया. बघा, आळूच्या वड्या उकडण्यासाठी तांब्या भरून पाणी मी टोपामध्ये आधीच उकळायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण वड्यांची चाळण ठेवूया टोपावरती आणि वरून झाकण घालूया आणि पंधरा ते वीस मिनिटं चांगल्या वड्या आपण उकडून घेऊया. वड्या उकडतायत तोपर्यंत आपण aamras करूया. aamras करण्यासाठी मी इथे तीन पिकलेले आंबे घेतले. हे आंबे मी दहा ते पंधरा मिनिटं आधीच पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते, जेणेकरून आंब्यावरती चीक असतो, धूळ माती असते, ती स्वच्छ होते. आता आपण एकदा आंबे हे चांगले धुवून घेऊया. हे बघा, aamras करण्यासाठी आंबे मी दोन तीन पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. aamras करताना आंबे कापून सुद्धा गर काढून aamras केला जातो किंवा आंबे पिळून सुद्धा गर काढून aamras केला जातो. मी आधी तुम्हाला आंबा कापून गर कसा काढायचा ते दाखवते. हे बघा, आंब्याच्या टोकाची बाजू काढून घ्यायची. या पद्धतीने असा आंबा कापून घ्यायचा आणि मध्ये ह्या पद्धतीने असं कापून घ्यायचं. हे बघा, आता आपण चमच्याने सगळा गर काढून घेऊया. असा पातळ चमचा घ्यायचा आणि गर काढायचा. हे बघा, चमच्याने सुद्धा सगळा सालीचा असा गर काढून घेता येतो. हे बघा, आता आपण सगळा गर असाच आंब्याचाच काढून घेऊया. बघा, सुरीने कापून मी आंब्याचा सगळा असा गर काढून घेतलेला आहे. आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एका वेळेला जास्त आंब्याचा गर एकत्रच नाही काढायचा. त्याने काय होतं, एखादा आंबा जर किडका असेल किंवा आळी असेल आंब्यामध्ये तर सगळ्या आमरसामध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळे एका आंब्याचा एका वेळेला गर काढला की दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून ठेवायचा. आता आपण ह्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा दुसऱ्या आंब्याचा गर काढून घेऊया.
आंब्याचा गर काढण्यासाठी आंबा छान असा हलक्या हाताने दाबून घ्यायचा. आपल्याला आज इथे छान गुठळे असलेला aamras तयार करायचा आहे आणि वरचं टोक हे काढून घ्यायचं आणि हाताने आंबा असा पिळून aamras काढून घ्यायचा. आता आपण आंब्याच्या कोयीचा सुद्धा सगळा aamras हाताने काढून घेऊया. हे बघा, सगळ्या आंब्याचा गर मी इथे काढून घेतलेला आहे आणि सालीला थोडाफार गर उरलाय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हाताने चोळून आपण सगळा गर काढून घेऊया. इथे मी aamras ठेवण्याकरता काचेचं भांडं घेतलं, ह्या जागी तुम्ही मातीचं भांडं सुद्धा वापरू शकता. स्टीलचं भांडं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं, तांब्या पितळचं भांडं जर aamras ठेवण्यासाठी वापरलं तर थोड्या वेळानंतर aamras काळपट रंगाचा होतो, त्याच्याकरता काचेचं भांडं वापरायचं किंवा मातीचं भांडं वापरायचं. आता मी इथे सालीचा गर धुवून घेण्यासाठी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. आपण थोडंसं पाणी घालूया आणि हाताने आंब्याच्या कोयी आणि साली चोळून आपण गर सगळा काढून घेऊया. हे बघा, सालीचा सुद्धा सगळा असा मी गर काढून घेतलेला आहे. आपण पहिल्या गरामध्ये हा सगळा गर घालून घेऊया. आपण चांगला aamras हलवून घेऊया. हे बघा, मस्त गुठळ्यांचा aamras आपला इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला अगदी मऊसूद aamras पाहिजे असेल तर तुम्ही हा aamras केलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरवरती फिरवून घेऊ शकता, म्हणजे मस्त असा मऊसूद aamras इथे तयार होईल. पण असाच गुठळ्यांचा aamras खायला खूप छान लागतो, त्याच्यासाठी मी मिक्सरला लावणार नाहीये. जर फार मोठ्या मोठ्या गुठळ्या असतील तर काय करायचं, विस्करने थोडंसं हलवून घ्यायचं किंवा चमच्याने चांगला हा aamras हलवून घ्यायचा, म्हणजे थोड्याशा गुठळ्या मोडल्या जातात. आता आपण साखर घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ सुद्धा इथे वापरू शकता. आंबे किती गोड आहेत त्याच्या अंदाजाने साखर किंवा गूळ घालायचं. इथे मी पाच चमचे दळलेली साखर घेतली, ते घालूया. वेलची पूड घेतले चमच्याभर, ती घालूया. आपण छान आता विस्करने हलवून घेऊया. हे बघा, विस्करने सगळी साखर विरघळेपर्यंत चांगला aamras मी हलवून घेतलेला आहे. साखर मी मिक्सरवरती बारीक करून घेतले, त्याच्यामुळे लगेच विरघळलेले. गूळ घालताना सुद्धा सुरीने छान बारीक करून घ्यायचा, म्हणजे लगेच आमरसामध्ये विरघळला जातो. आता आपल्याला त्याच्यामध्ये बर्फाचे दोन तुकडे घालायचे, जेणेकरून आमरसाला काळपट रंग येणार नाही त्याच्याकरता.
आणि आता हा aamras आपण फ्रीजमध्ये ठेवूया थंड होण्याकरता आणि वड्या उकडल्यात का ते बघूया. आता साधारण वीस मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूया वड्या उकडल्यात का ते. हे बघा, वडे छान उकडलेले आहेत. आता आपण चाळण खाली उतरवून ठेवूया. हे बघा, वड्याची चाळण मी खाली उतरवून घेतलेली आहे. आता आपण थोडा वेळ ह्या वड्या थंड होऊ देऊया आणि नंतर ह्या वड्या आपण कापून तळून घेऊया. आता आपल्याला मटकी वाटाण्याची छान अशी भाजी तयार करायची आहे. तर आपण आधी भाजीसाठी वाटण तयार करूया. इथे मी तीन चमचे सुकं खोबरं खिसून घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. बिना पाणी घालता आपल्याला हा मसाला आता बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, सगळा मसाला असा मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण मटकी वाटाण्याची भाजी करूया. आता मटकी वाटाण्याची भाजी करण्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आपण दीड पळी तेल घालूया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया. त्याच्यातच अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे आणि मोहरी चांगले फुलं द्यायचे. जिरे मोहरी चांगले फुललेले, कढीपत्ता घालूया. चमचा हिंग घालूया. आता आपण कांदा घालूया. मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले. हे बघा, दोन तीन मिनिटं कांदा चांगला मऊ होईपर्यंत सोनेरी रंगावरती परतवून घेतलेला आहे. आता आपण मसाले घालूया. मी इथे कांदा खोबरं लसूण मिसळलेला घरचा मसाला एक चमचा भरून घेतलाय आणि बेडगी मिरची पावडर एक चमचा घेतलेले. तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे तिखट वापरू शकता. आता आपण तेलामध्ये छान मसाला परतवून घेऊया. तेलावरती मिनिटभर मसाला चांगला परतलेला आहे. आता आपण अर्धा चमचा गरम मसाला घालूया. त्याच्यातच अर्धा चमचा धने पावडर घालूया. जिरे पावडर अर्धा चमचा घालूया. सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. आता पाव चमचा हळद घालूया. सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण वाटून घेतलेला मसाला घालूया.
आता सगळा मसाला तेलावरती एकजीव करून झालेला आहे. आपण टोमॅटो घालूया. एक मध्यम आकाराचं टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता मसाला चांगला टोमॅटो घातल्यानंतर एकजीव करून घेतलेला आहे. मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी घालूया. हे बघा, दोन तीन चमचे मी गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे, ते पाणी घालूया. मसाला चांगला मिसळून घेऊया. आता सगळा मसाला चांगला एकजीव करून झालेला आहे. मसाला शिजण्यासाठी आणि टोमॅटो छान शिजून मऊ होण्यासाठी आपण दोन तीन मिनिटांकरता झाकण घालूया. गॅस मध्यम करायचा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान आपल्याला आता मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडून बघूया. चांगला मसाला एकदा हलवून घेऊया. हे बघा, छान मऊ झालाय टोमॅटो सुद्धा. थोडीशी कोथिंबीर घालूया. बघा, इथे मी एक वाटी भरून मोड आलेली मटकी घेतली. त्याच वाटीने अर्धी वाटी ओला वाटाणा घेतलाय आणि मध्यम आकाराचा सालीसकटा एक बटाटा सुद्धा चिरून घेतलेला आहे. सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये घालूया. हे बघा, मसाल्यामध्ये सगळ्या भाज्या मी चांगल्या एकजीव करून घेतलेल्या आहेत. मटकी वाटाण्याच्या भाजीमध्ये साल बिना काढता बटाटा पण घालायचा, म्हणजे भाजी अगदी मस्त होते आणि चवीला सुद्धा खूपच छान लागते. आता आपण गरम पाणी घालूया अंदाजाने. तुम्हाला ही भाजी किती पातळ करायची किंवा किती घट्ट करायची त्या अंदाजाने पाणी घालायचं. सगळं चांगलं आपण हलवून घेऊया एकदा. आता चवीनुसार मीठ घालूया. सगळं चांगलं आपण एकदा हलवून घेऊया. आता आपल्याला भाजी शिजेपर्यंत वीस मिनिटं बिना झाकण घालता भाजी चांगली शिजवून घ्यायची. कुकर झाल्यानंतर आपण नेहमी वरण करतो त्या पद्धतीने मी वरण सुद्धा करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत, भाजी आपली शिजत आलेली आहे. आपण चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं भाजीमध्ये मिसळून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट आधीच नाही घालायचं, नाहीतर काय होतं भाजीला तरी चांगली येत नाही. आता आपण आणखी पाच ते सहा मिनिटं चांगली भाजी शिजवून घेऊया. आता आपण कुरवडी पापड तळून घेऊया. कुरवडी पापड तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. कुरवडी घालूया.
हे बघा, ह्या गव्हाच्या कुरवड्यांची रेसिपी माझ्या चॅनेलवरती मी आधीच टाकलेली, तर ती सुद्धा तुम्ही बघा. आता आपण तांदळाचे पापड तळूया. तांदळाच्या पापडांची सुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनेलवरती आधीच टाकलेली, ती ती सुद्धा तुम्ही बघा. हे बघा, आता कुरवडे आणि पापड तळून झालेले आहेत. आता आपण आळूच्या वड्या तळून घेऊया. आळूच्या वड्या मी थंड झाल्यानंतर अशा पातळ कापून घेतलेले. आता त्याच तेलामध्ये आपण आळूच्या वड्या पण तळूया. वड्या घालूया तळण्यासाठी. छान आपल्याला सोनेरी रंगावरती आळूच्या वड्या तळून घ्यायच्यात, मस्त कुरकुरीत होईपर्यंत. आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत, वड्या आपल्या चांगल्या सोनेरी रंगावरती तळलेल्या आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेऊया. सगळ्या वड्या आपण आता अशाच तळून घेऊया. हे बघा, आळूच्या वड्या आता इथे सगळ्या तळून झालेल्या आहेत. आता वीस मिनिटं झालेली आहेत. मटकी वाटाण्याची भाजी आपली इथे चांगली शिजलेली आहे. हे बघा, मी ही भाजी फार पातळ केलेली नाहीये. आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. हे बघा, अगदी मऊ शिजलेला आहे बटाटा सुद्धा. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवूया भाजीवरती. थोडीशी वरून कोथिंबीर घालूया. आता आपण पुऱ्या करूया. आता आपण पुऱ्या करूया. पुऱ्या करण्यासाठी मी आधी गव्हाचं पीठ मळून ठेवलं होतं. गव्हाचं पीठ मळण्यासाठी मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि तीन चमचे बारीक रवा सुद्धा टाकला होता आणि पीठ चांगलं असं घट्ट मळून घेतलं होतं. रव्यामुळे पुऱ्या छान फुलतात आणि मस्त खुसखुशीत सुद्धा होतात. तर आता आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता पुरी लाटण्यासाठी सुक्या पिठामध्ये एक कणकेची गोळी आपण घोळवून घेऊया आणि पुरी लाटूया. कडेनी चांगली लाटून घ्यायची. आणखी आपण दोन तीन पुऱ्या लाटून घेऊया. बघा, चार पाच पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. हे बघा, पुऱ्या तळण्यासाठी तेल मी आधीच कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण तेलामध्ये पुरी घालूया.
मस्त सोनेरी रंगावरती puri तळून घ्यायची. हे बघा, दोन्ही बाजूनी puri छान तळलेली आहे, काढून घेऊया. हे बघा, अक्षय तृतीया विशेष संपूर्ण थाळी आपली इथे करून तयार झालेली आहे. मी थाळीमध्ये काय काय वाढून घेतलंय ते तुम्हाला सांगते. इथे aamras घेतलाय, इथे मटकी वाटाण्याची भाजी घेतली, वरण घेतलंय, भात घेतलेला आहे, इथे आळूच्या वड्या, puri, पापड कुरवडी आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी पण मी आधीच केलेली आहे. तर आता आपली इथे संपूर्ण थाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेला अशी थाळी तयार करा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची संपूर्ण थाळीची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.